आज आपण फॅशनच्या बाबतीत खूप पुढे गेलो आहोत. लग्न असो किंवा पार्टी, आपण सर्वत्र सर्वोत्तम दिसण्यासाठी काहीतरी वेगळे करण्याचा प्रयत्न करत राहतो. जर तुम्हाला हॉट आणि क्लासी लुक मिळवायचा असेल तर तुमच्या ॲक्सेसरी कलेक्शनमध्ये लेटेस्ट पर्ल नेकलेस डिझाईन्सचा नक्कीच समावेश करा. नमस्कार, मनभर पैठणीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. मोत्याच्या हाराने पुन्हा एकदा ग्लॅमर जगतावर कब्जा केला आहे. या सीझनमध्ये मोत्याच्या डिझाईन्स आधुनिक स्पर्श आणि पारंपरिक सुरेखतेचे सुंदर मिश्रण आणत आहेत, ज्यामुळे तुम्हाला एक सुंदर लुक मिळतो. हे बहुस्तरीय चोकर डिझाईन पारंपरिक आणि पाश्चात्य दोन्ही पोशाखांसह चांगले दिसतात. हे वधूंसाठी परिपूर्ण आहे. किंचित असमान आकाराचे हे मोती तुम्हाला एक अनोखा आणि बोल्ड लुक देतील. तुम्ही हे गाऊन किंवा ऑफ शोल्डर ड्रेसेस सोबत कॅरी करू शकता. जर तुम्हाला थोडासा रॉयल लुक हवा असेल तर सोनेरी रंगाचे मोत्याचे हार तुमच्यासाठी सर्वोत्तम पर्याय आहेत. मुलींमध्ये पेस्टल मणी खूप लोकप्रिय आहेत. कॉलेज फंक्शन किंवा डेस्टिनेशन वेडिंगसाठी हे मोत्याचे नेकलेस डिझाईन सर्वोत्तम आहेत. नवीनतम डिझाईनमध्ये मोत्यांसोबत सोने, चांदी किंवा गुलाबी सोने यासारख्या धातूचा मोठ्या प्रमाणात वापर केला जात आहे. धातूच्या पेंडंट किंवा साखळ्यांमध्ये मोती मिसळल्याने एक आकर्षक कॉन्ट्रास्ट तयार होतो, जो तुमच्या लुकमध्ये स्टाईल जोडतो. आता फक्त पांढऱ्या रंगाचेच नाही तर गुलाबी, राखाडी, काळा आणि इतर पेस्टल शेड्समध्ये मोत्यांपासून बनवलेले नेकलेस देखील ट्रेंडमध्ये आहेत. हे रंगबिरंगी मणी तुमच्या लुकमध्ये ताजेपणा आणतात. तर मग मंडळी, आजच्या व्हिडिओमधील हे पर्ल्स नेकलेसचे सुंदर डिझाईन्स तुम्हाला कसे वाटले ते कॉमेंट्स करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करून कॉमेंट्स देखील करा आणि हो, manbhar paithani या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.